नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव उन्नती केशव दोहतुरे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. या पुस्तकाची आज मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे गूगलबाबा. गूगलबाबा या पुस्तकाचे कवी आहेत डॉक्टर सुरेश सावंत सर. यांनी एकूण 28 कविता लिहिल्या. त्या कविता घसरगुंडी, गरीच्या जंगलात, यंत्रमान, नोटा आणि नाणी, मायेची गोधडी, गूगलबाबा, वाऱ्यांची लपाछुपी, प्रार्थना, अजब गजब, अंकलकार, सूर्याची शाळा, शेतीची शाळा, आपणही झाड होऊ, निसर्ग पहिला गुरु, खारुताईचं पिल्लं, मावळते वर्ष, अक्कल आनंद आणि नक्कल, माझी आई बेस्ट फ्रेंड, पाडव्याची गुढी, मीच माझा खोडरबर, सुई आणि कात्री, पारिजात अशा एकूण 28 कविता आहेत. या पुस्तकातील कविता मला खूप आवडल्या. मी एक म्हणून दाखवणार आहे. निळे सावळे पावसाळीत ढग सैरावैरा पडतात, विजेच्या तारावरी थेंब घसरगुंडीत खेळतात, जाईच्या वेलाखाली थेंब टपोरे टपटपती, गाडीच्या टपारावरून थेंब रांगडे रपरपती, झाडांच्या धिंगाणा झेलून झाड वेलही सावरती, कुंडीमधली इवले रोपही जागेवरही थरथरती, अंग ओल्या आनंदाने पिंपळ पाने सळसळती, बाजूच्या छपारावरून पाणीदार पागोळ्या गळती. धन्यवाद.